राज और उद्धव ठाकरे एक मंच पर तो आए लेकिन पुराने गिले शिकवे भुला सकेंगे करीब दो दशक के बाद राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक साथ मंच पर आए मुंबई के वली में आयोजित इस रैली में उद्धव ठाकरे ने भाजपा और शिवसेना यूबीटी बी के एक शिंदे की तीख एन अध्यक्ष राज ठाकरे ने रैली में कहा महाराष्ट्र किसी भी झगड़े या विवाद से बड़ा है हम साल बाद एक साथ रहे हैं, जो बाला नहीं कर सके जो कई लोग नहीं कर सके वो देवेंद्र फडवीस ने कर दिखाया है माननीय बाला साहबाना जम लिया जमल जम ला दो एकत्र आंद्र जमल आता बऱ्याच चा, सगळे चॅनलचे सगळे कॅमेरे तिकडे लागलेत इकडे लागले इकडे लागलेत लाग आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्ये फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वाकड्या वा नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्यात शेवटी द्यायचं गोष्टला बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच अनाठाही होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला अरे हिंदी कशासाठी हिंदी कशा कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर एक पत्र लिहिलं दोन पत्र लिहिली नंतर ते दादा भुसेबायाकडे आले मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या एवढं काय म्हणतो एवढं ऐकून तर घ्या म्हटलं दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही काय सांगता <प्राथा> ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा त्रिभाषा सूत्र कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं सूत्र ज्या वेळेला आलं ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं आज कोर्टातही नाही तुम्ही हायकोर्टात जा सुप्रीम कोर्टात जा इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी होतात कुठे आहे त्रिभाषा सूत्र मग मा मला सांगायला लागले म्हणे केंद्रीय शिक्षण धोरणामध्ये त्या धोरणातही नाही राहा केंद्राच्या शिक्षण धोरणात इतर कोणत्या राज्यातही नाही महाराष्ट्रात प्रयोग करून पाहायला दिला दक्षिणेची हिंग लावून विचारत नाही त्यांना पण महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय भडतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल